संभाव्यता समजून घेणे. Understanding Probability. एका फुगेवाल्याकडे 2 लाल, 3 निळे आणि 4 हिरव्या रंगाचे फुगे आहेत. तो यादृच्छिक पद्धतीने एक फुगा काढून प्रियाला देतो. सांगा बरं, प्रियाला दिलेल्या फुग्याचा रंग ए लाल, बी निळा, सी हिरवा असण्याची संभाव्यता काय असेल? प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आधी सगळ्या फुग्यांना नावं देऊ. लाल फुग्यांना R1, R2 अशी नावं देऊ. निळ्या फुग्यांना B1, B2 आणि B3 अशी नावं देऊ. याचप्रमाणे हिरव्या फुग्यांना G1, G2, G3 आणि G4 अशी नावं देऊ. अशा प्रकारे आपल्याकडे 3 रंगाचे 9 फुगे आहेत. म्हणजे आपला नमुना अवकाश किंवा सॅम्पल स्पेस आहे हे 9 फुगे. जेव्हा आपण कोणताही एक फुगा घेतो तेव्हा शक्यता ही आहे की तो या 9 पैकी कोणताही एक असू शकतो. याचा अर्थ आपल्याकडे 9 निष्पत्ती किंवा शक्यता आहेत. आता एखादा फुगा काढल्यावर तो लाल असण्याची संभाव्यता पाहू. आपल्याकडे 2 लाल फुगे आहेत, म्हणजे अपेक्षित शक्यतांची संख्या 2 आहे. इथे अपेक्षित शक्यता म्हणून आपण ए लिहित आहोत. संभाव्यता काढण्यासाठी आपण अपेक्षित शक्यतांच्या संख्येला नमुना अवकाशातील एकूण घटकांच्या संख्येने भागतो, तर आपल्याला 2/9 हे उत्तर मिळतं. म्हणजे इथे लाल फुगा असण्याची संभाव्यता 2/9 आहे. आता प्रियाला मिळालेल्या फुग्याचा रंग निळा असण्याची संभाव्यता पाहू. इथे 3 निळे फुगे आहेत, म्हणजे अपेक्षित शक्यतांची संख्या 3 आहे, जी आपण बी या अक्षराने दाखवत आहोत. तर अपेक्षित शक्यतांच्या संख्येला नमुना अवकाशातील एकूण घटकांच्या संख्येने भागले की आपल्याला उत्तर मिळते 3/9, ज्याला 3 ने भागल्यावर आपल्याला 1/3 हे उत्तर मिळाले. म्हणजे निळ्या रंगाचा फुगा असण्याची संभाव्यता 1/3 आहे. आता फुगा हिरवा असण्याची संभाव्यता पाहू. इथे 4 फुगे हिरव्या रंगाचे आहेत, म्हणजे अपेक्षित शक्यतांची संख्या 4 आहे, जी आपण सी या अक्षराने दाखवू शकतो. तर अपेक्षित शक्यतांच्या संख्येला नमुना अवकाशातील एकूण घटकांच्या संख्येने भागल्यावर आपल्याला फुगे हिरवे असण्याची संभाव्यता मिळाली, ती आहे 4/9. आता तुम्ही सांगा, एका बॅगेमध्ये 3 लाल, 3 पांढरे आणि 3 हिरवे चेंडू आहेत. रेखा यादृच्छिक पद्धतीने बॅगेमधून एक चेंडू बाहेर काढते.
तर काढलेला चेंडू ए लाल असेल, बी लाल नसेल, सी लाल किंवा पांढरा असेल, याची काय संभाव्यता आहे? उत्तर शोधण्यासाठी व्हिडिओ थांबवा. योग्य उत्तर आहे. तुम्हाला योग्य उत्तर शोधता आलं? जर नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा नीट पहा.